आता काय?
कशाहून शिव्या देते रे?
मार.
कशाहून शिव्या देते मला तू?
मार, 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 मला मार. मार.
शिव्या कम देतोय.
मार, मार. बघा, सकाळी सकाळी भांडणं भांडणं दादागिरी आता.
तर सकाळी ना ह्या लोकांनी विनाकारण रोडवर येऊन सईना हानमारी केली आम्हाला. मला मारले, दाजीला मारले. ह्यो रावले बघा, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असन, कसा अंगावर माया चढून म्हणजे यायला लागलाय. मला चापट पण मारली त्यांनी एक. आणि झालंय असं की ह्यो मुकरदम म्हणतोय स्वतःला, नगरपालिकाचा मुकरदम म्हणतोय ह्यो. ह्यो मुकरदम वगैरे काही नाही आहे. ह्यो म्हणतोय त्याला हार्ट अटॅक आलाय पहिला. तर ह्यो कामं कसलेही करत नाही, काहीच काम करत नाही, नुसतं लोकांच्या मागं हिंडतोय. नगरपालिकामध्ये किती मुकरदम असते, ते एक राहतोय का दोन राहतोय? एका नगरपालिकामध्ये इथं चार चार, दोन दोन, तीन तीन मुकरदम आहेत. हा, तर मग मला हे विचारायचं की बुवा ठीक आहे, असं नका 10 का असं ना, आपल्याला त्याच्याहून घेणं देणं नाही आहे. पण मग जर समजा समोरचे कामं करत असतील तरी पण तू कशाबद्दल त्यांची गैरहजेरी टाकतो, कशाबद्दल? हां, तर ह्यो रावल्यानी याच्या माईला, याचा भाऊ, याची बायको घेऊन सैना सकाळी नगरपालिकाच्या पुढं रस्त्यावर, आधी त्यांनी आम्हाला इकडं मारले, कुठं आपलं हे टावर आहे का त्याच्या मागं मला मारले. नंतर मग त्यांनी डबल तिथं तमाशा केला. 2 दिवस काल यांनी काय केलंय, साहेबाला लावून दिलं की बुवा यांनी काम नाही केलं. दाजीनं दिवसभर काम केले नगरपालिका, तुम्हाला पण माहिती आहे दाजी सफाई कामगार तर दिवसभर काम करून सैना यांनी गैरहजेरी टाकायला लावली साहेबाला, साहेबाला बोलून सैना की त्यांनी काम नाही केलं. मग तुम्ही सांगा, जर दिवसभर काम करतंय माणूस, ओली बेंदाडी उचलीतय, नालीतली बेंदाडी उचलीतय आणि गू काढीतय, आणि जर हे एवढं काम करून संध्याकाळच्याला जर हे पूर्ण दिवस झाल्यावर संध्याकाळच्याला हे जर साहेबाला लावून देत असते की यांनी काम नाही केलं, मग तो साहेब काय म्हणला, घरी जाय, दाजीला म्हणला घरी जाय. तुम्ही सांगा भावांनो बहिणो, काय करायचं? हां, अरे यांनी कधी एक बेंदाडीचं खोरं नाही काढलं या नालायक लोकांनी. आणि ह्यो एवढा ट्रेटर का काढला, याच्या डोक्यावर त्याचा हात आहे, जे नाही काय मागल ती व्हिडिओ सोडले होते, हे सगळे चट्टे बट्टे ते एका थाळीचे. आता तो काय म्हणलाय की तू काय कर माहिती आहे का, याला परेशान कर, मी तुला मग मुकरदमाचं पद देतो, तू काय कर, याला परेशान कर, ह्यो कामाला जर आला ना तर याची गैरहजेरी टाक, याला एवढं मानसिक त्रास, तर एवढे मानसिक त्रास द्यायले, ते एवढं टॉर्चर करायला लागले, तर अतिप्रमाणाच्या बाहेर टॉर्चर करायला. तर आणि जर आपण आवाज उचलला तर ह्यो काय करते, तर घरच्यांना बोलून घेते, त्यांच्या सगळ्या गणगोताला बोलून घेते, तर हाणाय मारायला लावते तर आम्हाला. तर सकाळी एवढे भांडण झालेत भावांनो बहिणो, मला म्हणजे हेच बोलायचं की हे बघा, तुम्ही एवढा गरिबावर एवढा समजा अन्याय अत्याचार करायलात, काम करून सहीना तुम्ही जर गैरहजेरी टाकायलात. हा, आज मी सकाळपासून मी जेवले नाही बरं का, तुम्हाला खरी गोष्ट सांगायला, सकाळपासून मी जेवले नाही, खाल्ला असेल तर कोणाचा भूक खाल्ला असेल तर मी सकाळपासून जेवलेलं नाही आहे. आज एवढा त्रास व्हायला लागलाय, वाटायला लागलं की आपण गपचीप बसतो, आपण काही नाही बोलून सहीनं सुद्धा हे विनाकारण आज 3 वर्ष झालं ह्या काही हरामखोर लोकांनी माया मागं हे कटकारस्थान लावलं. एक नाही तर एक, एक नाही तर एक. हे काय करतात माहिती आहे का? याला लावून देतात, त्याला लावून देतात, याला पैसे देतात, त्याला दिशेसाठी पैसे देतात, याला दारूसाठी पैसे देतात आणि हे विनाकारण आम्हाला छळ देतात, आम्हाला त्रास. अहो कोणी पण रस्त्याने चाललेला माणूस जर असला ना दारू पिणारा, ते आमचे उगाच आम्हाला विनाकारण आम्हाला शिवीगाळ करतोय. कारण की यांचं कटकारस्थान आहे कोणाचं, जे नगरपालिकातले आहेत का काही बारा बोडायचे त्याचं त्याचं कटकारस्थान आहे. महानवरा जर रस्त्याने जर चालला ना तर हे लोक मायानवऱ्याकडे बघून थुकतात. दाजी जर रस्त्याने जर चालला ना ते पाचापाच येऊन थुकतात, समोर येऊन थुकतात. कशाबद्दल? हा, कशाबद्दल? म्हणजे माणूस शांत बसतंय तर एवढा आलं की एवढा त्रास द्यायला लागलेत हे माणसाला. हा, आणि नंतर यांनी धमकी पण दिली मला की बघा तुला काय करतोय, तुला मारून टाकतो, तुला तोडून टाकतो. रावल्याचा भाऊ नित्या त्यांनी पण चाकू आणला होता, म्हणला की तुला बघ आता तोडून टाकतो. त्याची बायकोना दाजीला हाणलंय. माया नवऱ्यानी तिच्या अंगाला सुद्धा हात नाही लावला. जर माया नवऱ्याने तिच्या हात धरला असता तर मग काय झालं असतं सांगा, इज्जत राहिली असती का? तिनं माया नवऱ्याला हाणलं आणि यांनी ह्यो रावल्या आहे का माया अंगावर धावून आलाय, त्याच्या भावाने चाकू दाखवला, त्याच्या बाया त्याची जी माया आहे का तिनं मग ओढणी धरून खिचली. हा, म्हणजे एवढं, म्हणजे आम्ही एवढं सहन करायला लागलो होतं, एवढं सहन करायला लागलो होतं. हा सबूत आहे माझ्याला व्हिडिओ. मी आज 3 वर्षापासून आज मी परेशान आहे. आवाज उचलला तर हे लोक आम्हाला नगरपालिका धोरण कंप्लेंट करायची किंवा आमच्यावर गुन्हा दाखल करायची हे धमकी देत आहे मला. आज एक निर्णय केला, जर उद्या मेले काही झालं मला तर हे लोक जिम्मेदार राहतील, दुसरे कोण आहे ते 7 ते 6 जण आहेत नगरपालिकातले. मागदी पण तुम्ही बघितले काही लोकांनी आम्हाला घरी येऊन सैना मारले, हे पण त्याचंच कटकारस्थान होतं, हे पण त्याचंच कटकारस्थान होतं. एक बाया मागलदी आलती बघा, ती भांडून गेली मला घरी येऊन, ते पण यायचंच कटकारस्थान होतं. मला हे विचारायचं आहे, तुम्ही मला सांगितलं तुम्हाला कसं काय माहिती हे यायचंच कटकारस्थान होतं? हे रात्रीच्याला धाब्यावर जाते तर जेवते तर दारू पितात, मग सकाळी भांडणं का होते आमच्यासोबत? हा कोणी का असणार, यांचे फोटो मला दिसतात फेसबुकवर, यांचे फोटो मला इंस्टाग्रामवर दिसतात दोघा हे जे जे भांडणं करणार आहेत का आमच्यासोबत त्यांचे, आणि दुसऱ्या दिवशी मला आम्हाला येऊन सहीना भांडणं करतात, काही पण बहाणा लावतात. हां, मला हेच विचारायचं आहे, यर रावल्या याची काय याच्या बापाची का ती नगरपालिका? हां, यायला वाटतंय की नगरपालिकामध्ये फक्त आमचा धौसा असावा, दुसऱ्या कोणाचा धौस नसावा. आम्ही जे म्हणलं ते करावं तर यांनी आमच्या पायावर पडावं तर यांनी लोटांगणं घ्यावं तर आमच्या पुढं कुत्र्यावानी शेपूट हलवातं आणि ते आम्हाला जमत नाही. हां, मुकरदमाचा फॉर्म भरलाय दाजीनं, मग एवढी याला का आग लागली? याच्या माईला चिमणीला, याच्या माईच्या, याच्या बायकोच्या चिमणीला का आग लागली एवढी? आम्ही फॉर्मच भरलाय ना, सगळ्यांचा अधिकार आहे ना भरायचा. मग भरलाय तर याच्या का एवढी आग लागली? यांनी विनाकारण काल साहेबाला सांगून देऊन सही ना माझ्या नवऱ्याला काढून टाकायला लागलं कामाला. मग तुम्ही सांगा भावांनो बहिणो, काय करायचं? ते साहेब मरणाचा बोलला दाजीला. हां, म्हणजे काम करून सही ना जर तुम्ही बोलता असणार, अरे ते माणूसच जनावरच का मशनी ते काम करला, त्यांना पण तहान लागत असन, त्यांना पण बसू वाटत असन, ते पण थकत असतील. दाजीनं काम केलंय, येशीपासून कोर्टापर्यंत कचरा भरीत आले तर गाडीमध्ये गाडी मागच आहे, काम केले आणि यांनी आयत्या टायमाला त्याला आणून दाखवलं त्या साहेबाला की बघा यांनी काम नाही केलं. म्हणजे साहेब काय म्हणला, ए तू कशा, तू कम बसलास इथं, कशाबद्दल बसलास? बसू नाही माणसाने थोडं. हां, मी एकच सांगणार बस, माझ्या जीवाला काही झालं तर ह्यो रावले आणि नगरपालिकातले 4 ते 5 जण आहेत, हे लोक सामील राहणार आहेत त्याच्यात. आणि हे पण बोलणार, मला जवरक समजा न्याय नाही भेटणार तवरक मला उचलायचं नाही. मी समजा उद्या मेले बी तर काही पण होऊ, मग तिथं मी काही वास येऊ, काही होऊ, सडू, काही होऊ, पण यांना सबक शिकवल्याशिवाय यांना सोडायचं नाही. व्हिडिओ केला मी, यांचे नावं जे जे आहेत ते 5 ते 6 जण जे अंधारामध्ये हे प्लॅनिंग करतात आणि नंतर आमच्यावर असे भांडणं तयार हे करतात. मला एकच काय बोलायचं, या रावल्याच्या काय बापाची घरची काय नगरपालिका होय? हां, याला कोणता अवॉर्ड भेटणार आहे तर सांगा भावना बहिण. खूप वैताग आलाय, खूप टेन्शन आलंय. आज सकाळपासून भाकर नाही खाल्ली, काय करू काय समजत नाही. सांगा तुम्हीच एक एक कमेंट.
हे बघा, काम करून सही ना हे लोक आहेत. हा? नाही, हा, ठीक ना, हा, आता मार.
कशाहून शाट येते रे? कशाहून शाट येते मला तो?
मार, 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 मला मार. मार. मार, मार. बघा सकाळी सकाळी भांडणं भांडणं दादागिरी आता. हे रावल्याच्या बायकोला मग हातून फोन फेकून दिलाय. साहेबाला लावला देतो ह्यो. होय, हा? साहेबाला लावून लावून देऊन सगळं भांडण करतोय. त्या मायचा नवरा काय? बघा, आवाज उचललाय म्हणून यांनी राहुल्यानी याच्या माईला, याच्या बायकोला आणि याच्या भावाला तिघा जणांना घेऊन सही ना माया विनाकारण माझ्या अंगावर हात उचललाय. बघू शकता तुम्ही, हा बघा, बघा, आहे का? बघा, बघा, बघा. आणि काय म्हणतोय? व्हिडिओ काढ म्हणतोय. तुला काय करतो तो व्हिडिओ काढ म्हणतोय. हा बघा, माझ्या नवऱ्याला सगळे मिळून सगळे मारायला लागले तर बघू शकता तुम्ही, आवाज उचललाय तर हे असे माझ्या एवढा अन्याय अत्याचार चालू आहे, काम करून सही ना का डायरेक्ट हे करते गैरहजर टाकतात. ही बाई आली ना माझ्यावर हात उचलला, हिनं मला हाणलंय. रावल्याची माय, रावल्याची बहीण आणि रावल्याचा भाऊ हे सगळे जण येऊन सही ना माझ्यावर हात उचलला याने, बघू शकताय. आणि साहेबापर्यंत ह्यो काय करतोय, साहेबापर्यंत जातोय काम करून सही ना, साहेबाला सांगतोय काम नाही केलं. पोलीस स्टेशनला जायचंय आता, आता पोलीस स्टेशनला जायचंय. आणि ह्या बाईनं शिवी दिली घाण घाण, बघू शकता. आवाज उचलला ना हे असे करतात, आवाज उचलला, आवाज उचलला तर अशा घाण घाण शिव्या देतात रोडवर, रोडवर घाण घाण शिव्या देतात. आवाज उचलला तर घाण घाण शिव्या देतात रोडवर येऊन सही ना, बघू शकताय तुम्ही. साहेबांना लावून देतो, ह्यो भारत भाऊ आहे आणि ह्यो आहे रावल्या, बघू शकताय तुम्ही. हे दोघायचं सगळ्यांचं दोघायचं हे चालू आहे काम करून सही नाही. हे असे हे करतात आणि माईला घरच्याला भावाला घरच्याला बापाला घेऊन येतात मारायला. आज रावल्याच्या माईना, रावल्याच्या बहीण, रावल्याच्या बायकोला मला हाणलाय, रावल्याच्या बायकोना मा फोन फेकून दिलाय. आणि हो ऐक, तुझा नवरा आहे ना, साहेबा सांगून देतो ना, तर जरा साहेबाकडे जा जाय, समजलं काय? हा काय दाखवणार दाखव. माय एकट्या माय नवऱ्याला बघून सही नाही, हे नाही करायचं. हे बघा, बघा रावल्याची माय, बघा रावल्याची माय, रावल्याची माय. हा बघा, तुझ्या लेकराला सांभाळ ना मग, तुझ्या लेकराला सांभाळ ना, सांभाळ ना. एकट्याला बघून आल्या काय मारायला? होय हा, एकट्या बघून आल्यात मारायला. या इकडे एकट्या.